नमस्कार मंडळी, 2014 सालापासून देशामध्ये मोदीजींचं सरकार आलं आणि सरकार आल्यापासून डिजिटल इंडिया नावाची एक कन्सेप्ट आपल्या सगळ्यांच्या डोळ्यासमोर आली आणि कदाचित त्याच्यामुळेच की काय कॅशलेस इंडिया, डिजिटल इंडिया, त्यातल्या त्यात केलेली नोटबंदी आणि या सगळ्यातून कुठेतरी कॅशलेस भारत करायचा आहे अशी काही स्वप्न असणारं हे सरकार आता यावर्षी एक नवीन प्लान घेऊन येते आणि UPI मध्ये फार मोठी काही बदल करते. आता कॅशलेस इंडिया करणारं हे सरकार, डिजिटल इंडिया करणारं हे सरकार UPI मध्ये इतके काही मोठे बदल करते की ते केल्यानंतर मला तरी व्यक्तिशः असं वाटतंय की तो कॅशलेस असणारा व्यवहार पुन्हा कॅशमध्ये सुरू होतोय की काय, बंद पडलेली ती आमची ATM card पुन्हा नव्यानं चालू करावे लागतायत की काय. आणि UPI मध्ये क्रांतिकारक असे काही बदल या वर्षाच्या सुरुवातीपासून अर्थात 1 जानेवारी 2024 पासून आपल्याला पाहायला मिळणार आहेत आणि ते नेमकं काय आहेत हेच सगळं सांगणारा आजचा हा व्हिडिओ असणार आहे. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्ही सगळे पाहताय shabdvede. मित्रांनो, गेल्या काही काळामध्ये आपल्या देशामध्ये जवळपास 16 लाख कोटींचे UPI transaction झालेले आहेत आणि या 16 लाख कोटींचे UPI transaction पैकी तब्बल 30,000 कोटींच्या UPI transactions मध्ये फ्रॉड झाला आहे, काहीतरी घपलत झाली आहे, काहीतरी स्कॅम झालाय असं सरकारच्या निदर्शनास आलंय. आणि हे सगळे स्कॅम कुठेतरी थांबावेत आणि ट्रान्सपरन्सी यावी याच्यासाठी UPI मध्ये काही क्रांतिकारक बदल हे सरकारने केले. आता हे क्रांतिकारक बदल खरंच क्रांती घडवणारे असतील की तुम्हाला मला सर्वसामान्य नागरिकांना गोत्यात आणणारे, अडचणीत असणारे असतील, हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. सगळ्यात पहिला बदल म्हणजे आता या सरकारनं केलेला आहे UPI मध्ये, अर्थात सरकार म्हणण्याऐवजी मी RBI असं म्हणेन कारण RBIच्या गाईडलाईन्स खाली हे सगळे निर्णय घेतले जातात, परंतु ते सरकारचं मत असेल तरच. आता RBIनं बदल केलेला सगळ्यात पहिला आहे की सगळ्यात महत्त्वाचा बदल म्हणजे ट्रान्झॅक्शन सेटलमेंट टाइम. म्हणजे पूर्वी आपल्या सगळ्यांना माहिती आहे, गुगल पे काढला, एखादी वस्तू खरेदी केली 2000, 3000, 5000 आणि लगेच गुगल पे काढला आणि आपण लगेच UPI transaction करायचो, फोन पे वरून करायचो, अमेझॉन पे वरून करायचो. परंतु आता हेच ट्रान्झॅक्शन करत असताना तो जो टाइम स्पॅन असणार आहे, एका सेकंदात समोरच्या व्यक्तीकडे पैसे पोहोचायचे आणि दुसऱ्या सेकंदाला तुम्हाला वस्तू मिळायची. परंतु आताच्या बदललेल्या नियमानुसार तुम्ही जर एखादं UPI transaction केलं तर ती पैसे, ते जे काही 2000, 3000, 4000, 5000 रक्कम असेल, अर्थात 2000च्या वरची, ती समोरच्या व्यक्तीपर्यंत पोहोचण्यासाठी 1-2 नाही तर तब्बल 4 तास लागणार आहेत. विचार करा, एखादं ट्रान्झॅक्शन करण्यासाठी 2000च्या वरचं जर 4 तास लागणार असतील तर आपल्याला त्या वस्तू मिळणार का? आणि याच्यामुळे नेमकं होणार काय आहे तर एकतर वस्तू लवकर मिळणार नाहीत, मात्र दुसरा एक बदल या सरकारनं किंवा या RBIनं केलेला तो असा की आता जर समजा मी तुम्हाला ट्रान्झॅक्शन केलं, तुमच्या अकाउंटवरती 2000च्या वरची मी रक्कम पाठवली असेल, परंतु कधी कधी मिस सेल होतं, मिस ट्रान्झॅक्शन होतं, म्हणून 4 तासाच्या आतमध्ये मी तुम्हाला पाठवलेले पैसे परत घेऊ शकतो, ही अथॉरिटी प्रत्येक युजरला असणार आहे.
आता विचार करा, तुम्ही एखाद्या हॉटेलमध्ये जेवायला गेलाय, 5-10 हजाराचं बिल केलेलं आहे आणि 5-10 हजाराचं बिल केल्यानंतर जेवून मस्तपैकी गुगल पे, फोन पेच्या माध्यमातून पेमेंट केलेलं आहात आणि घरी आला आणि घरी आल्यानंतर वाटलं की नाही बाबा मला पैसे लागणार आहे, ते ट्रान्झॅक्शन फेल करावं. आणि असं करून जर तुम्ही ट्रान्झॅक्शन फेल केलं तर हॉटेलवाल्यांचं दिवाळी निघणार नाही तर काय होणार. त्यामुळे अशा ठिकाणी पुन्हा एकदा कॅश ट्रान्झॅक्शन्स वाढतील किंवा मग अशा ठिकाणी आपल्याला कार्ड्स यूज करावे लागतील, या गोष्टी वाढू शकतात असं आम्हाला तरी वरकरणी पाहता वाटतंय. मात्र यातून सरकार मार्ग काय काढतंय, RBI नेमका मार्ग काय काढतंय हे बघावं लागेल. त्याचबरोबर आणखीन एक मोठा बदल केलेला आहे तो म्हणजे डेली पेमेंट लिमिटचा. आता सांगितलं जाते की 1 लाखाचं लिमिट ठेवण्यात येणार आहे डेली ट्रान्झॅक्शन्सवरती. पूर्वी थोडंसं जास्तही होतं, परंतु हे 1 तारखेपासून लिमिट ठेवलं जाणार असं म्हटलं गेलंय, तरी सुद्धा 1च तारखेला माझ्या स्वतः गुगल पेच्या माध्यमातून 1,06,000चं ट्रान्झॅक्शन झालेलं आहे आणि कुठलीही अडचण आलेली नाही. त्यामुळे हे इम्प्लिमेंट झालेलं नसावं असंही मला वाटतं. आता कधी इम्प्लिमेंट होईल माहीत नाही, परंतु 1 लाखाच्या वरचं ट्रान्झॅक्शन तुम्ही करू शकणार नाही असे नवीन नियमानुसार RBIच्या गाईडलाईन्स खाली तरी UPIला सांगण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर न वापरलेले ॲप, अर्थात 1 जानेवारी 2023 पासून ते 31 डिसेंबर 2023 पर्यंत तुम्ही तुमचं जर UPI app जे कोणतं असेल, Google Pay, PhonePe, Amazon Pay, WhatsApp Pay, कोणतंही UPI app असेल आणि ते तुम्ही वापरलेलं नसेल तर मात्र ते बंद करण्यात येईल, त्याच्यावरती बंदी घालण्यात येईल, अशा पद्धतीचं ही गाईडलाईन्स याच्यात सांगण्यात येत आहे. सोबतच आणखीन एक आहे ते म्हणजे स्पेशल पेमेंट लिमिट. अर्थात जसं आपल्याला माहिती आहे की 1 लाखाचं लिमिट असलं तरी सुद्धा शाळा मोठमोठे असतील त्यांच्या फीस देणं असू द्यात, महाविद्यालयांच्या फीस देणं असू द्यात, मेडिकल इमर्जन्सी आली तर तिथं हॉस्पिटलचं फीस देणं असू द्यात, तर अशा ठिकाणी जी लिमिट आहे ती मला वाटते वाढवून ही 5 लाखांपर्यंतची केलेली आहे. म्हणजे 5 लाखांपर्यंतचे ट्रान्झॅक्शन्स आपण UPIच्या माध्यमातून जे काही इमर्जन्सी मेडिकल्स असतील, हॉस्पिटल्स असतील, शाळा कॉलेजमध्ये आपण करू शकणार आहे. तर ही एक चांगली गोष्ट आहे असं म्हणता येईल. त्याचबरोबर UPI आणि ATM यांचं कोलॅबरेशन होतंय असं आपण म्हणू शकतो. कारण RBIनं हिताची नावाची कंपनी आहे, त्या हिताची नावाच्या कंपनीसोबत कोलॅबरेशन केलेलं आहे. आणि हे कोलॅबरेशन असं आहे की तुम्ही ATM मध्ये गेलेला आहात आणि ATM मध्ये गेल्यानंतर तुम्हाला UPIच्या माध्यमातून फक्त स्कॅन करायचं आहे आणि स्कॅन केल्यानंतर मशनीतून पैसे येणार आहेत. अशा मशनी हिताची नावाची कंपनी ही संपूर्ण देशभरामध्ये अनेक जागोजागी बसवणार आहे. त्यामुळे पैसे काढायचे असतील तर कार्डच पाहिजे असं नाही, तर तुम्ही स्कॅन करून कुठूनही पैसे काढू शकता. हे या नवीन नियमानुसार आपल्या सगळ्यांच्या उपयोगाचं पडू शकतंय असं मला वाटतं. पण यातूनही अनेक स्कॅमर कसे स्कॅम काढतील हे सुद्धा आपल्याला सांगणं तितकंच अवघड आहे. त्यामुळे पासवर्ड तुम्हाला तुमचा जपून ठेवणं आणि फोन चोरीपासून वाचणं हे सगळ्यात महत्त्वाची काळजी प्रत्येकाला येणाऱ्या काळात घ्यावी लागेलच. त्याचबरोबर आणखीन एक बदललेला नियम म्हणजे पूर्वी असं होतं की UPI transactions करत असताना बऱ्याचदा आपण चुकीचं आपलं नाव टाकलेलं असेल, म्हणजे कोणतंही, म्हणजे माझं नाव अक्षय आहे तर काही जणांनी शिवराय टाकलेला असेल, संभाजीराजेंचं नाव टाकलेलं असेल, काही जणांनी काही स्कॅम करणारे नाव टाकलेले असतील, काहींनी बँकेची नावं टाकली असतील, काही टाकली असतील, ती दिसायची. मात्र आता या नवीन नियमानुसार तुमचं जे जेन्युइन नाव आहे, जर माझं ऑनलाईन पेमेंटमध्ये akshay ilake नाव असेल तर तिथं akshay ilkeच नाव दिसणार. ह्या बदल एक या नवीन नियमानुसार आता घालण्यात आलेला आहे. आणखीन एक बदल केलेला आहे तो म्हणजे UPI credit line. अर्थात क्रेडिट लाईन म्हणजे काय तुम्ही म्हणत असाल तर जसं आता अनेक बँका आपल्याला सगळ्यांना क्रेडिट कार्ड देतात. आता क्रेडिट कार्ड घेत असताना आपल्यावरती असतं क्रेडिट कार्ड घ्यायचं की नाही, तुमचा सिबिल स्कोर किती आहे त्याच्यावरती बघून क्रेडिट कार्ड तुम्हाला दिले जातात तेवढ्या लिमिटचे. अगदी त्याच पद्धतीनं आता तुमचं UPI app हे एक प्रकारचं क्रेडिट कार्ड होऊ शकतं. तुमचा सिबिल स्कोर किती चांगला आहे तो बघून तुम्हाला डायरेक्ट क्रेडिट लिमिट दिली जाणार आहे. म्हणजे तुमच्या बँकेच्या खात्यात पैसे नसतील हरकत नाही, तुमचा सिबिल स्कोर चांगला असेल तर तुमचं क्रेडिट लिमिट 50,000, 1 लाख, 2 लाख जे काही तुमच्या सिबिल स्कोरवर डिपेंडेड असेल तसं क्रेडिट लिमिट दिलं जाणार आहे. अर्थात खात्यात 0 रुपये असताना सुद्धा तुम्हाला वस्तू खरेदी करायची असतील तर त्या खरेदी करता येऊ शकतात. तर हा एक बदल मोठा या UPIच्या माध्यमातून आता होताना दिसणार आहे. टॅप अँड पे नावाची एक नवीन कन्सेप्ट या माध्यमातून आणलेली आहे. अर्थात टॅप अँड पे म्हणजे आपल्या सगळ्यांना माहिती आहे, ज्यांच्या मोबाईलवरती ज्यांच्या कार्ड्सवरती जे ATM card असतील त्याच्यावरती असे वायफायचे पूर्वी सिम्बॉल असायचे आणि ते वायफायचे सिम्बॉल असल्यानंतर आपण समोरच्या कार्ड स्वाईप मशीनला नुसतं तो वरून कार्ड लावला तर ऑटोमॅटिक टॅप केल्यानंतर पेमेंट होऊन जायचं. अगदी अशा पद्धतीनं तुमचा मोबाईलच आता टॅप अँड पे साठी वापरला जाणार आहे. तुम्ही समोरच्या मशीनला नुसता मोबाईल लावला की डायरेक्ट तुमचं जे काही पेमेंट असेल ते समोरच्या मशीनीमध्ये जाणार आहे, समोरच्या व्यक्तीकडे जाणार आहे. तर ही एक नवीन सिस्टीम चालू झालेली आहे. याचे चुकीचे सुद्धा कसे स्कॅम होऊ शकतात, कोणी कशा पद्धतीने तुमचे खिशात मोबाईल स्कॅन करू शकतंय हे आता आम्ही बोलणार नाही, परंतु ते सुद्धा त्याच्यापासून तुम्हाला सावधान हे राहावंच लागणार आहे. आणि सगळ्यात एक शेवटचा बदल करण्यात आलेला आहे तो म्हणजे UPI वॉलेटमध्ये तुम्हाला बॅलन्स ठेवता येणार आहे. समजा तुमच्या UPI वॉलेटमध्ये बॅलन्स आहे 50,000, जसं आता पूर्वी पेटीएममध्ये बॅलन्स असायचा, पेटीएमच्या वॉलेटमध्ये 10,000, 20,000, 50,000 जो काही ठेवलेला असेल त्या वॉलेटच्या बॅलन्सवरून जर मी एखाद्याला पेमेंट केलं, समजा मी माझ्या वॉलेटच्या बॅलन्सवरून 1,000 रुपयांचं पेमेंट सर्वेस सरांना केलं तर त्याच्यावरती 1.1% पेनल्टी चार्ज हा सर्वेस सरांना द्यावा लागणार आहे. तर अशा पद्धतीनं सुद्धा एक चार्ज वेगळ्या पद्धतीचा वॉलेट पेमेंटवरती देण्यात आलेला आहे. एकंदर असे हे साधारणतः 9-10 नियम हे सरकारनं किंवा RBIच्या गाईडलाईन्सनुसार नवीन बदलण्यात आलेले आहेत. तुम्हाला नेमकं काय वाटतं, या सगळ्या बदललेल्या नियमानुसार तुम्हाला फायदा होईल की येणाऱ्या काळात नवनवीन अडचणींना सामोरं जावं लागणार आहे? तुमची मतं प्रतिक्रिया करून कळवायला आम्हाला विसरू नका आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी आपलं shabdvede channel subscribe करायला आणि इतरांपर्यंत पोहोचवायला अजिबात विसरू नका. असंच प्रेम देत राहा. धन्यवाद.